काय काम करणार काय ना?
कारभार उघडू लागा.
अरे बाप रे बाप.
मक्की ना हो, मक्की ना.
आणा, मक्की ना वाला.
काय?
ओटला शोधलं. कदा शिलका तो? हा? बेन दिन होय गया म्हणे तो आणि नजर नाही येणार.
अरे बेन दिन कोणी रोज यादीत काय रे बा? हा? काम लगायलो सप्पा. सकाळी 8 वाजले 13 पत्ते बटी जाओ तो दिन निघ जाय तो 13 पत्ता हात मध्ये.
दरवाजा उघडावीन काय लेवल बाहेर निघली.
अरे तो कुकडा नाठी पडणार यार. तू नाही करता कुकडा मारू लागो, कुकडा दरवाजा बने फसका तरी नाठी पडणार.
धरा ना ना.
ना जरा.
काय बी कर पण धार.
बाप ना धंदा ना पत्ता रे बा, तुम्हाला पक्का मावीन दे मला.
तू मला खर्ची लावली का? काय तुला खर्ची लावणार?
खर्ची लावणार. पोच ना मला, पोच ना.
पोच ना, पोच ना. हा? माय बाप लागो लागो. अवी उमर सामी लगीन ना करी देस. ई बाकी होई गई, माय काय होई रे का तुम्ही मला ना पोसी राणी.
आणा, पोसी राणी वाला.
मी समजी राणी.
तो काम करा.
हा?
टीव्ही बंद करा.
कोण का काय?
आवाज कमी कर.
ओ तो पिक्चर गदर 2 चालू से का?
हा? गदर 2 ना, मेरे मंदिर में तेरा भगवान. दादा.
तेरा भगवान वाला. ते कोण का काय ना?
ए, काका से ना. आपली भी थोडी घणी इज्जत है.
ना काय तो काय करतो?
शियाली लेवल आबो बनी जाय, मस्को आपली फेकी दीस.
मस्त मर जाणारा.
देख, मनी तुनी तुनी मनी ताहा होनी.
काय होणे?
लेक बेन.
लेक बेन.
अरे से ना अतरा रोज मग पोरू येण्याचा पोरूना समोर तरी ना मारसं.
कोरोना काय? कोरोना चावी खाऊ हाय.
चावी ना खास. अरे अतरी रोज को तो कोरोना येणार सर. ता जरी भांडण देखली काय
त्या खाना काय हा देव तिला?
आणि ताल मीठ नाही खाई खाऊ दे, मीठ खिचडी बना.
आणि मीठ नाही खाई, खिचडी बनारा का?
जाहिरात.
मरणारा.
बोल जीवनारी.
बोल जीवनारा.
देख, मने की गलती होई गई, इसरी गलती फासे ना करवाओ. हाँ? तू जिसा के तैसी काम करी थाय.
ना.
हाँ, जिसा के तैसे.
जा मेरे काम ना.
काय काम करू?
काय काम कर? काय काम कर? काय काम कर?
लागी रे ना ठाकर.
काय आवाज येई राहिला?
फटकडा फडवान चालू छे ना. दिवाळी. देख.
हा ना.
हाय, तू जा किस्ता काम तयार छे.
हा ना.
हा.
आता वर जा, जा,
हा? टेन्शन, नो टेन्शन. जा.
जो कोण?
हा?
हा, एक दो रोज ना देख जो कोई.
यो. यो मन मामा न पोर्यो, तू न फुई न पोर्यो.
हा? हा? आणि हा एक दो रोज ना.
अरे देखी ले, देखी ले. काम यही देखी ले.
ओ मने मारा खरा काय देख.
देख, देखा, देखा.
ओ मने मा, कितना बसना किलवाना.
ओय का वसनो बसी रहना. ओय बापर खावाली.
वाले दादा,
हा, हा. राम, राम, राम.
दादा.
हा, ये मन जोडीदार छे. हा, आखो भाकर बी खावाली देजे, मला 10 100 वाया देजे. बाकी घर चाल तुनी भाभी पती ली लेजे. आता ये नो घर. हो, कमीत कमी 1 कलाक होनो यहाँ बसी रही.
आणि कसं लागत नाही होय गया काम होतं ना.
घर ना गयो काय खाऊ?
हा ना.
हा, रस्ता मा यहाँ फिरी फिरी टाइम पास करी लेनो. घर गयो ना, घर वाय भी रस्तो देखती होय.
आणि ना, हा. तुनी बायको तुला भाकर ना देती?
दे पण मला जीव ना होतो घर जावानो.
हा ना. ओ बा, आणि कोण हा?
हा?
कोण हा? कोण हा?
कलसाडी बाईनी मूर्ती वर.
हा, दादा.
हा. काय विचारले?
कोण हा ना?
हाय हाय मनी घरवाईनो माटी.
काय येतो?
हा, यो कलसाडी गावनो लाकडियो हनुमान सर.
हा, शेंदूर लावा.
दादा, आणि आमच्या घरमा काय काम आहे ना?
हा?
काय काम आहे ना आमच्या घरमा?
बाय, आम्ही काम नाही करत, येऊ पडे.
आणि तुला काय काम नाही ना?
अमा, तुला काय ना माहिती पण ना?
आणि मला तो काय मालूम?
बाय बा.
हा?
उधार लेवाली नो.
ओ म्हणा बापरे.
हा?
उधारो?
दारू भट्टी नो.
आणि हाय बी म्हणते मी तर म्हणता हाय मागवाला.
तुनो माटी नी गयो ना वा.
मारी म्हणून माटी.
आणि तुनो माटी उधारो करतो जाय ना, ते मनी घरवाई काम करीन दी, देर, देर, देर करीन कतला होना माहिती है?
कतला होई गया?
1445 रुपया 4 आनी.
ओ म्हणा बापरे. मातेला.
अरे काय होणार?
पैसा मागवाले ना.
कोण पैसा मागवाले? अरे, सब मागवा पैसा.
ए दादा, काय ना
त्याला शपथ पैसा ना मागणो आहे. मला किती नाही कसम.
आणि ते फुगा ली आहे आणलं तेव्हा पुन्हा डोळ्या फुटी जाईल आता.
फार मला असला ती मग परत पाणी भरेल आता. पोटच्या तणगायला नाही देखी नाही.
हा, पाणी ना भरिला. मनी घरवाई फुग्गा भरली, फुग्गा. हा. कसले बाटली होई ग मालूम हा?
हा? नाही.
तू मागला नव्हती ना, अंकल नाही ना, शेंगाच्या यांना करी करी ली गयो ना.
बरोबर.
आई तू विश्वास ठेव, विश्वास ठेव ना.
बरोबर.
मनी घरवाई मला पसला टोच्यास करा, टोच्यास करा. पण आम्ही काय करा, आपण धंदो छे, उधार भेटे देऊच पडे.
देऊ पडे.
तिने करता आई तुला बी देनो तर पैसा तर देया करा हो.
हा? हा, चालेल. हा. कतला होणार? हा. कतला? हा? कतला पैसा?
1445 रुपया तुनी 4 आनी.
1045 रुपया मनी 8 आनी.
4 आनी ना?
4 आनी. चाल.
आयको पती वधार लेतो ना.
बरोबर.
हिसाब प्रमाणे. लाव, लाव, फटकन पैसा काढ.
पैसा. अरे पैसा आम्ही यात्रा पण जुगनूला दी देनो. जुगनू पती देनो.
जावा ना, जावा ना. कसा? आम्हाला जोडदार करतो. जावा ना. तुम दारू ना पैसा काढी खावा.
चालेल.
आई भारत बाबाला भेटिये.
देखिए, देखिए.
बाबा, उतरे भाई, चालना जर होता तर.
उतरे बाबा, फोन पे करी जान 100 एक.
जरा तू करणं मिश्र काय लेवा दे?
बरोबर.
ए, उतरे बाबा, विजय भावना लेवान मोकल तर शिला बाईला हाका.
बाईला उधार गाडी खावा, गाडी लेवाली आहे ना.
आणि योग्य वाले मागणार.
दे, दारूना पैसा ना, पाणीना पैसा त्याला, ये मानिले पाणी मन गया. ई पर है तर दे.
मनी घरवाई घर जाय मला बानो बानो करी दी. पैसा देवा.
तू जा ना, तुम्ही घरवाई जा.
उधारा करता फिरायला लाज नाही. केला, ओ मातेला.
शुभ, शुभ बस.
अना, शुभ बस.
कितला फडाफड वाजले.
अना, फडाफड वाजायला वाला.
अरे, तुला उधार दीस भाई.
तुला आपको कमाई गयो जहाँ.
खावी गयो.
पैसा देती बटो.
अरे, खावी गयो.
काय बटी काम करी करी ना. सो काय काय बटी काय होय, काय बटी काय होय, काय तो मारा, हे तो फिरा.
फेअर अँड लवली लगा, तब गोरा हो.
मला फेअर अँड लवली लगावाला. आणि आपलं मेकअप.
या मेकअप ना हवा. या कदा साधा खुशी का बरं, धावया, धावया.
ए, ही तुना घर का? तुना घर?
नाही.
बेन माणसाला आहे का?
फटाफट दिले, मी एक मन थोडी दे.
तर शिलगी रनी सर, तिला हलवाना काम करवाना, सील काढवाना काम ना करस. आणि तू पण पैसा बी देतो फिरे. भाऊ, तुला डान्स बाजमा, मला पैसा.
पैसा आहे तिकडे ना, पण इपती जाऊ. इपती जाऊ 580 रुपया सर.
किती लेवाली आणली?
अरे पण हाती जाऊ ना.
बाय माणूस पती. बाय माणूस पती. बाय माणूस.
अरे, कुठं कुठं दबावले ना मला रसा देते ना, देख किती करे.
काय झालं?
कुठे कुठे खायला नाही, रसा आहे खायला ना.
आता गेले. अरे,
देख, 444 रुपया.
1444, 45 रुपया 4 आना.
4 आने. भाई, नाही, 4 आने का देखो आम्ही. देख बाबा, 45,000 देऊ, 400 रुपया बी देऊ, 4 आने खाता में लिखी लेजे.
पहिलं तुम्ही 4 आनी दे. पैसा ना दे, चालेल. म्हणजे 2000, 4000, 10,000, 20,000, 25,000, तिन्ही आणि 1 रुपयो लागा नाही.
Yes, boss.
तर ही पण 4 आनी वाजनी.
चालेल.
पहिला तू 4 आना दे, नंतर पुरा पैसा दे.
4 आने.
अब
दे. तीन बार गवारी.
करता एक दो रोज हाय कमाई करेन दे दे.
तिच्या बाय माणसं हात लगाडी देत ना, बठो दारू विसराय.
वाजता.
म्हणून नाही कोणी घरी जातो ना, आपण पैसा मागवायला.
हाय.
अरे, इशारा कसं?
घरवाईल देखील काय लेवल नाटक फिरी राहिलं.
जमानो तिसडो सब.
अण्णा, हा, गवारा खायली न खायली न खायली.
खायली. ए, खायली जासे ना?
कोई धाराय गयो होय.
ना, ना, बस.
दादा, खासच का?
तू कैसे तवत?
ईशा. हा, भाई वाटो करी लागू पडते दादा.
वाटो करजे पण खाटो ना देसे. गुया देजे, गुया.
दादा, हा. पण काय काय खात?
हा, मला डाळ भात देजे. अन पनीरनी भाजी देजे.
बाबा रे.
मला आज शुद्ध शाकाहारी.
पनीरनी भाजी पेटमा गडबड कर, आफार भरी ले.
पण भाऊ, मला शिवडा पाणी काय ना चालता, ना बोंबीला चालता, ना मासा चालता, ना मटण चालता. शुद्ध शाकाहारी सर. मला अंडा बनावी.
अंडा का जमीन मध्ये पुढे काढ.
पण दुकानमा राहीने खोकामा.
अरे बाबा, कोंबडी दे अंडा, का बी शिवडा या ना.
शिवडा?
हा.
इसे करा.
हा.
भात मासाना पुलाव बनावी.
आणि अक्का छोपडा दिसना, ते बी शिवडा.
नदीमा रह, पाणीमा राहता.
अरे पाणी मेरा करू शिवडा.
अरे, आम्हाला श्याम दादा का गेलो, तुम्हाला भात मासानं पुलाव दिले, तेव्हा कवच सारा लागणार.
अरे, पण मग तो पुन्हा मग खावा तर खाई लेलो ना.
पण म्हणणं आता, हा. काय शुद्ध शाकाहारी.
आता शुद्ध शाकाहारी सा, तो ईशाना खाता.
आणि म्हणे मग पाणी म्हणजे धावायला लागलं, तिनं काय टाकणार?
शुद्ध शाकाहारी खावाना ना.
हा.
चल मनी घरचा.
काय?
उबड्या पुऱ्या खावाडीस तुला.
No, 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 no. एक पुरी बी ना खावा, ती ना खावाडीस.
तिजा.
नाण्या पुऱ्या द्यायची.
हा?
भाजी पुरी द्यायची.
ती मग काय मजा ये. एकच पाथरीन बसी जावा ना, तर पुरी पण बसी जावा, पुरी तोडी खावा. है ना?
पाथरी तीनच खावा.
हो बी.
सात पाथरी.
बाय उदारी.
दादा, हाय ते टाकून तो बिछाना करतो.
देनी आज हात लगा, गयो बिछाना.
हा, येवा.
तुला मौत ये तुला. जना ना जना मने का तुला भगवान ते काय? हा, दे.
अन बाय, मुयो लावजे, मुयो.
अरे, मुयो बी खाते.
हा, नियो मिरच्या ना देशे ठीक हो लागे.
दादा.
हा. हा, उडद्याना पापड.
हा ना, उडद्याना पापड
आणि लाल कांदो लावजे, लावयो ना.
हा ना. काय मुया दे, बाजरा दे. हा? या ना, मना खाते का तुला खावाला? हा, देवाला.
दवयो कांदो मारले.
आम्ही खायला गेलो.
विशाली, विशाली, करू म्हणून.
हाय मोडी देतो. कडक सर. हा? खूप कडक सर. हाय तुला गाडी ना देतो. हा, तो विशालनी घरवाई छ. लाकडे ना मोडी देतो होय ना, थाय बी मोडी ना आग लाकडी देतो होय.
हा, हा, हो ना,
बरोबर ना म्हणा ते तुनी घरवाई.
हा.
बदला मला बी दी राहिले. हाय करून सर.
देख, आपणे या परून येनो सर. तिला काय इसा तिसा ना चालता.
हा.
1445 रुपया. 4 आना भाव.
1445.
हा, एक दोन चांदी ना तार ना बनाई देनो, तुला भाकर देव.
चांदी?
हा?
चांदी नो तार? अरे चांदी ना तारला काय कसं भाव कतलो छ?
कतलो?
अरे कतलो छ? 7000, 8000. तारो बिना नीचे उतरी रहना ते. फिर एकच काम करवाना, चांदी मिंदी राहू देवाना, ने काही ले लेवाना बस.
काय ले लेवाना?
डायमंड.
डायमंड.
कितना भी पैसा लगता डायमंड?
जा, काम लागला कसा तो?
आज हम यहाँ से कसम खाते हैं, जो भी काम करेंगे पूरी ईमानदारी से करेंगे, चोरी लबाड़ी लच्चा लुच्ची नहीं करेंगे. जब तक घर में पैसा नहीं होगा तब तक मैं घर में नहीं आऊंगा. हाँ.
तुला ते बांगडे भरी दे.
ला.
तुनी घरवाई तुला बांगड्या भरी दे.
नाही गोष्ट.
तूच मार खाय रनो.
देख, मना ती गलती होई गई. 15-20 रोज ना घर येनो ना. पोरे साहेब जाय रे ना, जाय रे, तभी मला मालूम ना. पण इनी बार ना लागसे. हाय कामावीस, तव येईस. जाऊ ना.
कमाव आणि मला सजाव.
हो, हो, हो.
आणि हो, हो.
तुला हाय कामावू?
ना, हा.
तुला सजावू?
ना, हा.
गाडी जाऊ.
गाडी जाऊ.
मनी घर, मनी घर. उधारो व्यवहार.
चालेल.
कामला चल.
चालेल. देख बा. ओय, खूप रोज मग येनो सर. काय पाणी बिणी देते ना?
पाणी दे तुला.
हा.
काय पाणी भेटा? पाणी ना, भाकर ना, काय ना, जा शिल्लक.
सिरगी रानो.
जा.
तुला आम्ही हाय मजरी ली जाऊ. इसे हात धर, इसे, इसे हात टोपी. हा, इसे धर. भीख मांगने वाले
भूखे मरते नहीं, भूखे मरते नहीं,
गुटखे खाते मगर भूखे मरते नहीं.
आमच्या वय गयो हो. भीक मागवायला चालना हा.
तुला काय आखात?
अंगूठी.
अंगूठी.
हा ना.
उंगली में अंगूठी, अंगूठी तू नगीना. बापरे, मनी घरवाई रे तिथं आहे. माय बापनी घर हाकली देतो.
हा ना.
तू राखी थांबलो.
काय नाही.
बाय, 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 बाय.
मारी टाकी देतो.
बापरे, चाकू ठोकसे.
तुनो घरवाय बी बुद्धिमान छ वा. कोणी मला सांगा का बिरी राहणार तो disco dance.
I am a big dancer. I am a big dancer.
नाचू ना.
तू तो समझे मला, कभी ना, कभी ना मैं तो जाऊँ यारो. I am a big dancer.
लगीन मा येनो हा, लगीन मा येनो हा म्हणा.
जिंदगी में तूने ऐसा खाया. I am a disco dancer.
ऐसी चल जाएगी, आपका क्या होगा?
ये होगा.
जनाबे आली.
पार्टी जाणारा.
रोज बांधेंगे, चना खाएंगे. और क्या?
तुला भाकर ना भेटणी ना.
ना भेटणी.
घरवाई ठोकी राहणी.
हो.
ही खार्या आपणी घर चाल.
चाल.
ही बादशाह घर चाल. देख, मनी घरवाई छ, मला दूरती देखी नाही.
बरोबर.
आणि हा, पोराना बोयरन गलासमा पाणी भरीन दरवाजा था उभी रे. हा. आणि जान खुर्ची बसनो ना बसनो. चहा.
हा.
चहा लावणी.
चहा.
चहा लावणी. ह्या बट. बट. ता बसनो भाकर. हा. इसडी सेवा चाकरी से आपली. तुमने काय टिंबल्यान मायक जिंदगी से. सकाळ में उठने का कोको करवाना, हानी बठवाना. बाय माणूस हानी राहना म्हणजे शादी ना गोष्ट.
शादी ना गोष्ट.
तुम्ही कचरा में इज्जत गई.
इज्जत में कचरा.
हा. ता एक काम कर, काय मनी घर जीवाना शिक.
हा.
चल, मनी घर चल, तुला भाकर भेटेल. हा.
हा, ये. हा. ताको भी ना.
हा, हिला माहिती छ. काय बायो करी देणार. ली नाटनो लोका लगीन करणं.
ली नाटनो.
म्हणून काय माय बाप लगीन करी देते, सारे माणसं हेरी लगीन करी देते. ली माटी भरना चेहरा देते. ही आपलं दरबार येनो. यो दरबार येनो. ते पात्रा फुटी गयला ना, ते बोल ठोकणारा, बोल ठोकणारा, ठोकणार, आपली छोडी देला. तर पत्रा फुटी गयला, मला लेवाना ना. हा. कधी गई शिला?
शीला शेजारी घर आहे ना, बायना नावाना.
हा, पण रोज ऊपर तहा जावाना, बोलाडवाना, फिर नाव ये गया मुंबई. घरवाई ना, वाना नाही होय.
अरे, आपली मोठी रेल्वे पलटी जाती, पलटवाल काय वार लागे.
बरोबर से दादा.
बरोबर आहे की नाही? जीवनात मला पसंत पडी राहणार एकदम काम काज करी लेवाना, खाई लेवाना, शांतता.
आपला जीवन खतरनाक से.
बरोबर आहे.
इंडियन माईक.
ए, आय तो जातो भी हरीश नाही का?
किती बार गयो आहे, पण ठोकाय गयो.
तो काय मार खायचं, पुन्हा दुसरा बी खावाडी दे ना.
मला ते नाही दादा, काय आखू? हा, ओ आशिया, ओ आशिया.
ओ, काय रे?
आम्ही येणार ना.
बरे, बरे, जो मेलो.
आम्ही येणार.
बरे, बरे, कुठं गेले?
लागली ना.
खूप भूक लागी.
भूक लागी.
अरे, चलो दे. काय, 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 काय?
मला बाजरानी भाकर देजे, पाहुणे खाय खाय थाकलो.
अरे, खरंच खूप भूक लागी.
हो, बाजरा. अन ते मला पनीर रांध देजे.
अरे, अनाजी.
अजून कांदा, मुया, अन उपरती टाकवानो सेव गाठियो लावी देजे.
खेरो दे.
हा,
आणि नाही गेलो है ना?
ओ, मन जोडीदार छे.
खेरो दे.
बाहेरून राहू दे तिला, मला पहिले धार बी दे, नंतर तिला दीजे.
ए, ठीक है. ले, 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 मारो तो. आजी, आजी काय जोजे? आजी काय जोजे? हा.
मिरचा बी दीजे.
आणि कांदो?
हा, लाल कांदो दीजे, सफेद ना दीजे.
ए, ठीक है. आणि आजी बीजो?
बीजो, मिठाई मा आपला डब्बाम सेता.
काय?
पेंडिया वाई जिला.
ए, ठीक है. जुलाबा.
हा.
जुलाबा.
जुलाब.
खेरो दे. आम्ही लावो, हा.
लाव, लाव. हा, पण देखी सगळं तुम्हाला खायला नंतर.
क्या
प्रेम करते, काय लेवाल हानी बट?
की गेलो? की गेलो?
नदीत गेलो ना.
काय केलं? मोरा गेलो.
काम होदवाल गेलो तर काम ना सापडना. ते हेरनो टोयो चार पाच लोक आपला काय करी रे ना? हाय, तुम्हाला बी हा काम सापडी जाय. ओ बाकीना लाकडे लागाडात, बाकीना सब बोडगो धारीन. आता हाय बी दारू गायवाल लटकी गई.
दारू गायवाल. कोण बेटा
आणि मारना काम तू आवरी ले जा, काम भेटवा जा.
काय आहे? मार काम करायला गेलो. अरे, मन काम करायला गेलो.
आता ना, ई घरना काम का सामान नसे करीन तुला लावून.
कोण काम करायला गेलो मग?
चेहरा देखील लावून.
अरे, अरे, शिला नाव काय करायला तुला?
शिला.
शिला नाव काय करायला तुला?
रोज ऊपर तहा जावाना.
आती.
नाव ये गया है, थोडो उदाबादी लेलो नाव.
आय मोय की.
अच्छा ना.
मा नाम ना राजी शिला नाव काय तुला?
मुई मय गया.
शिला नाव काय तुला?
मय गया. तीना नाव मुई, आम्ही ती घरनी बाजून घर छे तीना. आता निंगवाना दातून करता करता, असं काय करे ना, हा दादा झाडू मारी नाही. आता बोलाडता जावाना, तर आम्ही बी नाव ये.
शिला रे फिरतो.
हो ना.
शिला रे फिरतो.
शिला.
मान सोडते शिला ना काय? मान सोडते शिला ना काय? पार्टी जाणार आहे.
शिला सारी बायसे तिनी नाव काय लेवाले?
आते.
हा, तिनी नाव ना ले सर.
चल, कोण तो?
काय लेवा?
कोण तो? दगडा लागतो. दगडा पायना.
पाणी ना.
पायना.
पाणी.
1, 3, 1, 3, 1, 3.
ए, गमती, गमती, गमती.
आय काय ते?
पाणी.
आय कोण आय कोण?
तू आता पाणी. काय रे नो, करू बी, हानियत कर. मोजक्यात जाऊ का?
मोजक्यात जाऊ. मोजक्यात जाऊ. नाचा क्यों माहिती रे? हा?
हा.
पाय पडो जाऊ.
हेड पंपा जाय.
काय?
पाणी ना निघता मग.